जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण मित्रांनो.
हा.
वाजलेत सकाळचे सात आणि आम्ही आई आणि मी दोघं पण घेतोय चहा.
हम्म.
बघू शकता तुम्ही, आम्ही चहा घेतोय,
चहा.
चहा आणि चपाती. तर माझा फेवरेट चहा आणि चपाती. मी मुंबईला असतानापासून चहा आणि चपाती सकाळी नाश्त्यामध्ये घेत असतो. आणि आज जरा लवकरच चहा घेतलाय, कारण आज मला जायचंय दीदीच्या गावाला. होय आई, कुठे जायचंय आज?
हम्म. सताळा.
सताळ्याला जायचंय.
हम्म.
<laughs>
दीदी तर इथेच आहे लातूरमध्ये, पण हे दोघं भाऊ जाणार आहेत तिच्या गावाला.
हो. हम्म. हो, मी एकटाच नाही, आज माझ्यासोबत भैया पण आहे आणि बहुतेक अंकल पण येणार आहेत. तर ते गावाला गेल्यानंतर कळेल की भैया अंकल येणार आहेत की नाही. तर चला, तर चहा घेऊया आणि नंतर लगेच निघूया सताळ्याला.
हम्म. म्हणजे आधी आपल्या गावाला जाणार आहेस का तू?
हो, आधी गावाला जाणार, नंतर मग तिकडून सताळ्याला जाणार.
हो, बरोबर. हा, आधी गावाला जा, मग भैया कोण अंकल तुझे आले तर येतील, मग जावा.
हम्म. हो.
आकाश, त्या तुझे मित्र आहेत ना ते, त्यांच्या घरी आज आमंत्रण आहे आपल्याला.
हा, कशाचं?
ते काशीला गेले होते ना, त्याचा प्रसाद.
अच्छा, हा हा, आता गेले होते काशीला तेव्हा.
हा हा, काशीला गेले होते महाराजांबरोबर आपल्या, त्याचा प्रसाद आहे, भोजन पण आहे.
हो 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 हो. हम्म. ठीक आहे, चालेल.
हम्म, हम्म.
तर मी गावाला जातो आणि तुम्ही जावा, जेवण करून या तिकडे.
हा, तू तर नाहीस घरी.
हो, प्रसाद घेऊन या माझ्यासाठी पण.
हो, प्रसाद घेऊन येतो.
हम्म?
चालेल
तर मी जातो आता गावाला, आंघोळ करतो आणि गावाला जाऊन येतो.
चालेल.
चला, आजचं आमंत्रण आईला आणि मी चाललो गावाला. तर आता माझी आंघोळ झालेली आहे आणि मी निघालोय सताळ्याला. आणि आई, येऊ का मग आता?
हा, या, लवकर या,
हो, लवकर येतो. आईला ना एवढी काळजी आहे की काय विचारू नका. आई सारखं म्हणते काय,
सांभाळून या.
हो बाबा सांभाळून येतो.
हम्म. आणि
मी लहान असताना आई मला बोलायची, गाडी बघून जा, गाडी बघून जा. मग मी बोलायचो, आई नवीन गाडी घेणार आहेस का मला, गाडी बघून या बघून घ्या. हा? <laughs>
नाही रे, तिकडे खूप गर्दी असायची, तिकडे गर्दी असायची आणि इकडे फास्ट सोडता गाड्या.
हो, गर्दी असायची ना तिकडे मुंबईला. हा, नाही नाही, दमानी जातो दमानी येतो, बस.
हां,
लवकर जातो लवकर येतो.
तिकडे गर्दीची भीती वाटायची, इकडे फास्ट सोडतात म्हणून भीती वाटते. दुसरं काय, हेल्मेट घालून जा.
हम्म. हेल्मेट पण घालून जातो बस.
हम्म.
दाखवू का आता घालून तुला हेल्मेट?
नाही नाही, जाताना घाल
जाताना घालतो. ठीक आहे.
रस्त्यात, काढून ठेवू नको.
हो हो, ठीक.
आणि जरा लवकर या, संध्याकाळचं गिऱ्हाईक असतात.
कुठे गेली आजी? इकडे आहे आजी.
बघू.
हे बघा, ही आमची आजी.
एवढ्या लांबून दिसत नाही रे.
आजी बघा, आज करा असं.
असं.
हा, हे बघा, ही आमची आंटी. हा राहुल बारका भाऊ <laughs> आणि ही बारक्या वहिनी आणि ती संधी.
संध्या.
हा,
संध्या राणी.
अजून कोण?
आणि आज आज आजीला पण एंट्री दाखवा की.
आजीचं दाखवलं ना. अंकल काय करताय? काय चालू आहे? इकडे बघा.
काय चालू आहे सांगा त्यांना.
अरे वा, आज इडली केली आहे का वहिनी? हे आमच्या वहिनी. आणि बघा भैया काय करतोय, केळी खातोय. मला जरा उशीर झाला यायला. आता आपण इडली खाऊया. हे बघा आंटी आज कडीपत्त्याचं ते बुकना नाही, <laughs> कडीपत्त्याचे पान काढते, वेगवेगळं करते मला देण्यासाठी, कारण हे कडीपत्त्याचं झाड होतं मोठं लट.
यशवंताला भाजी टाक म्हणाव.
हां, खूप मोठं झाड होतं, वरच्या टोकापर्यंत होतं ते.
हम्म.
भैयानी कालच तोडलं आहे. तर ते कडीपत्त्याची काहीतरी विल्हेवाट लावावी लागेल, त्याच्यामुळे ही कडीपत्ता मला घेऊन जायचा आहे. हे आहेत आमचे बापू.
आंध्रा शंकरारी पवलती माझी भद्रा गणपती तू बघते चांगला शंकरा आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, बेलाच्या पानाची.
आंटी येतो मग. हा, हम्म, चला आजी येतो.
हो या.
हम्म.
करा.
आता आंटी परत येणार नाही, मी तिकडलं तिकडून जातो पाठीवरून. हा हा.